पुढची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी झिरो बिलची घोषणा mahayuti सरकारनं केली होती, मात्र नेमकं काय झालं जाणून घेऊयात 60 सेकंदात बातमी. शेतकऱ्यांसाठी झिरो बिल फक्त निवडणुकांपुरतं होतं का, असा सवाल ठाकरे गटाचे आमदार kailas patil यांनी विचारलाय. mahayuti सरकार
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली होती. निवडणूक काळात शेतकऱ्यांना झिरो बिल वाटण्यात आली, मात्र निकालानंतर थकबाकीसह बिलं पाठवण्यात आल्याचा आरोप kailas पाटलांनी केला.
त्या शेतकऱ्याचं आता आपण डिसेंबर 24चं बिल बघू शकता, 1,12,000 बिल आहे. साधं नुसतं बिलच दिलं नाही तर यांनी व्याजासहित म्हणजे यांनी व्याज सुद्धा लावले. म्हणजे आपण एका बाजूला सावकारकीच्या विरोधात सरकार बोलतो आणि सरकारच शेतकऱ्यावर सावकारकी करत असेल, हा त्याचं उदाहरण आहे. आणि नियत बदललेलं सरकार आहे हेच मला महाराष्ट्र जनतेला दाखवून द्यायचं आहे.
विधानसभा निवडणुकीदरम्यान नाशिकच्या सभेत तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी झिरो बिल आलं नाही तर पवारांची अवलाद सांगणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती. आता यावर अजित पवार काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.